नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. अत्यंत पवित्र असा महाशिवरात्रीचा पर्व यावर्षी पंधरा फेब्रुवारी रोजी साजरा केला जाणार आहे. यानिमित्त परिसरातील शिवालयामध्ये जय्यत तयारी सुरू आहे. स्थानिक म मल्लिकार्जुन मंदिरामध्ये देखील पारंपरिक पद्धतीने हा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. तीन प्रहरची पूजन आणि आरती व विविध कार्यक्रम या प्रसंगी होणार आहे. तर श्री पाळेश्वर संस्थानमध्ये नऊ फेब्रुवारीपासून कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. तर प्रत्यक्ष महाशिवरात्रीला प्रथम प्रहर पूजा, द्वितीय प्रहर पूजा आणि तृतीय प्रहर पूजा अशी होणार आहे. याशिवाय सुदर्शन नगरीमध्ये असलेल्या श्री दत्तात्रेश्वर मल्हारी मार्तंड जागृत देवस्थानमध्ये देखील त्रिकाळ पूजा आयोजित करण्यात आलेली आहे. महाशिवरात्रीच्या प्रसंगी मोठ्या संख्येमध्ये मोठा महादेव अर्थात चौरागडला भाविक जात असतात. दिग्रसहून अनेक भाविक याकरता रवाना झालेले आहे. विशेष बाब अशी की मागील अनेक वर्षापासून एक वारी म्हणून या पर्वाच्या प्रसंगी चौरागडला जाणारे अनेक जथ्थे दिग्रसमधून रवाना झालेले आहे.
आम्ही सगळेजण चौरागड ला सालबर्डी आणि इंदोर, उज्जैन वगैरे सगळं देवस्थान आम्ही करत असतो आणि अनेक वर्षापासून आम्ही ही ट्रीप सोडत नाही. महाशिवरात्रीच्या वेळेस इतकं रमणीय वातावरण असते, खूप चांगलं वातावरण असते.
आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.